आणि संपूर्ण पर्युषण पर्वामध्ये मुंबईतले कत्तलखाने बंद ठेवा, जैन समाजाने या संदर्भात याचिका केलेली आहे उच्च न्यायालयामध्ये. केवळ दोन दिवस कत्तलखाने बंद ठेवण्यात जैन समाजाचा आक्षेप आहे. केवळ दोन दिवस नको तर संपूर्ण पर्युषण पर्व काळामध्ये कत्तलखाने बंद ठेवा अशी मागणी त्यांनी केलेली आहे. मुंबई उच्च न्यायालयासमोर त्यांनी आपली याचिका दाखल केली आहे. मुघल सम्राट अकबराने सुद्धा कत्तलखाने बंद ठेवलेले होते असा या याचिकेत दावा करण्यात आलाय. अकबराला पटवणं सोपं पण सरकारला आणि बीएमसीला पटवणं कठीण असल्याचं जैन समाजाचं म्हणणं आहे. आणि हायकोर्टामध्ये जैन समाजाने नेमक्या काय मागण्या त्यांच्या याचिकेत केलेल्या आहेत ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. पर्युषण पर्व काळामध्ये मुंबईत चोवीस आणि सत्तावीस ऑगस्टला कत्तलखाने बंद राहणार आहेत. दोन दिवस नको तर संपूर्ण पर्युषण पर्वात संपूर्ण दहा दिवस कत्तलखाने बंद ठेवा अशी मागणी करण्यात आली आहे. मुंबई हायकोर्टात जैन समाजानं त्या संदर्भात याचिकाही दाखल केली आहे. मुघल सम्राट अकबराने सुद्धा कत्तलखाने बंद ठेवले होते असा जैन समाजाचा दावा आहे. अकबराला पटवणं सोपं होतं पण महाराष्ट्र सरकार मुंबईत महापालिकेला कठवणं पटवणं मात्र कठीण आहे असं त्यांचं म्हणणं आहे. जैन समाजाच्या वकिलांनी सरकार आणि महापालिकेला एक प्रकारे हा टोला हाणलाय. लोकसंख्या अत्यल्प असल्याचा महापालिकेचा दावा आहे असं आणि तो दावा जैन समाजाला अमान्य आहे. अहमदाबादमध्ये जैन समाज कमी संख्येनं असून सुद्धा दहा दिवस कत्तलखाने बंद राहतात असं त्यांनी कोर्टात सांगितलंय. जैन समाजाची मागणी कुठल्या कायद्यात बसते असा कोर्टानं याचिका करताना प्रश्न विचारलाय. दोन आठवड्यात पालिकेनं म्हणणं मांडावं असं कोर्टाने बीएमसीला आदेश दिले आहेत.